श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, उद्या आहे एकोणतीस मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे शनी अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हटले जाते आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे या अमावस्येला विशेष असे महत्त्व दिले जाते. शनी अमावस्या ही पितरांना समर्पित असते. या दिवशी पितृ मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी पिंडदान, तर्पण तसेच काही दानधर्म देखील केले जातात. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. सोबतच या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती आणि धैर्याचे अशुभ प्रभाव कमी होतात. शनिदेवांच्या आशीर्वादाने जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद पुराणानुसार शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यावरती जाऊन स्नान करणे, दान करणे याला देखील अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. तसेच पिंडदान व तर्पण केल्यामुळे व्यक्तींची सर्व पापे नष्ट होतात असे मानले गेले आहे. श्राद्ध आणि तर्पण केल्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय व सेवा केल्या जातात आणि हे उपाय अतिशय प्रभावी असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनी अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती एक अशी वस्तू ठेवायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होण्यास यामुळे मदत होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी की आपल्याला सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हणतात.
दर अमावस्येला पितरांची सेवा करावी अशी आपले धर्मशास्त्र सांगते, पण दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान शनी अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले धर्मशास्त्र सांगते. या शनी अमावस्येचा प्रारंभ अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही अमावस्या शनिवारी साजरी करायची आहे. या शनी अमावस्येच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्या या तिथीलाच करतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावत असेल, सतत तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घराची भरभराट होत नसेल, व्यवसायात अडचणी येत असतील, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो घरामध्ये टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घरातून निघून जातो,
तर या सर्व कारणांमुळे असे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असे नाही, तर घरामध्ये शांती, सुख, समाधान, समृद्धी असणं, तसंच घरांमध्ये एकमेकांबद्दल आदरभाव असणं, प्रेम असणं, एकोपा असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
घरामध्ये एक प्रकारचे सकारात्मक आनंदाचे वातावरण असणे, असे सर्व वातावरण जर घरामध्ये असेल तर त्याला लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, परंतु त्यासोबत घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर यासाठी महिलांनी या शनी अमावस्येला अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व बघा खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती ह्या ज्या गोष्टी आहेत त्या परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता या उपायांची तुम्हाला नक्कीच फलप्राप्ती होते.
तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर हा उपाय आपण उद्या सकाळी करणार आहोत आणि हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला
सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. तर अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद, चिमूटभर मीठ, त्यानंतर गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. कारण या अमावस्या तिथीला स्नानाला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही पवित्र नद्यावरती जाऊन स्नान केलं तर अतिशय उत्तम, परंतु सर्वांनाच पवित्र नदीवरती जाणं शक्य नसतं, म्हणून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये घरच्या घरीच गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आणि असं केल्यामुळे तुम्हाला पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. या दिवशी आपल्या घरातील सर्व देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे, त्यांची षडोपचारे पूजा अर्चा करायची आहे, दिवा प्रज्वलित करून धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि घरातील सर्व वातावरण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. आणि उंबरठ्यावरती हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरातील स्वच्छता करायची आहे. तर स्वच्छता करण्यासाठी तुम्हाला घरातील लादी पाणीनी पुसून काढायची आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी किंवा जी घरातली लादी आहे ती स्वच्छ पुसायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. सकाळी बारा वाजायच्या अगोदरच तुम्हाला मी जी ही वस्तू सांगणार आहे ती उंबरठ्यावरती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या कलशामध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद आणि गोमूत्र तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर हे हळदीचं जे पाणी आहे ते आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे आणि उंबरठा जो आहे किंवा बाहेरील जागा तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून काढायची आहे. कारण रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती जी काही नकारात्मकता असते ती रात्रभर येऊन थांबलेली असते, ती आपल्या घरामध्ये कधी प्रवेश करू नये, ती तिथेच नष्ट व्हावी म्हणून हे हळदीचं पाणी उंबरठ्याबाहेर शिंपडलं जातं. आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. ह्या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वावरत असते. त्यामुळे जेव्हा आपण हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती करतो त्यावेळी घरामध्ये नकारात्मक शक्ती येत नाही आणि त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुंकवाने उंबरठ्यावर एक स्वस्तिक हे चिन्ह बनवायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. तसेच त्या स्वस्तिक या शुभचिन्हाची आपल्याला षडोपचारे हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि या गंधाने आपल्या घराच्या आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. जी गंधाची ओली बोटं आहे ती तुम्हाला उंबरठ्याला ओढून घ्यायची आहे. पहिलं गंधाचं बोट ओढताना तुम्हाला अधिलक्ष्मी, यानंतर दुसरं बोट ओढताना धनलक्ष्मी, नंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयलक्ष्मी असे तुम्हाला आठ बोटे ओढून या अष्टलक्ष्मीची जी नावं आहेत ती घ्यायची आहेत. अष्टलक्ष्मी ही समृद्धी आणि संपत्तीची देवी आहे. या अष्टलक्ष्मीच्या पूजेने अपार आशीर्वाद मिळतात असे मानले जाते आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी देखील अष्टलक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी सुद्धा अमावस्या असते आणि या दिवशी असं अष्टलक्ष्मीचं पूजन केल्यामुळे आणि या अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपण उंबरठ्यावरती काढल्यामुळे लक्ष्मीचे शुभ आशीर्वाद आपल्यावरती होतात. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढू शकता. यानंतर या अष्टलक्ष्मीची षडोपचारी पूजा करायची आहे. त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, लाल कलरचं जर तुमच्याजवळ फूल असेल ते अर्पण करून नमस्कार करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे ती आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडला ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करता, तुमच्या साईडची जी उजवी साईड आहे तुमच्या बाजूची, त्या ठिकाणी तो तुम्हाला डाळ आणि गुळाचा खडा ठेवून द्यायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि ती नैवेद्याची प्लेट दिवसभर तिथेच तुम्हाला ठेवून द्यायची आहे. घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, घरातील गरिबी दूर व्हावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर बघा, असा एक छोटासा उपाय जो आहे तो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, आता हा जो गूळ आणि डाळ तर ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. असं म्हटलं जातं की गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सोबतच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावरती करायचा आहे. ही अमावस्या पितरांना समर्पित असते आणि पितृ जे असतात ते आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. त्यांच्यासाठी आपण किती सेवा करतो किंवा आपण त्यांची किती आठवण काढतो हे ते बाहेरून उंबरठ्याजवळून पाहत असतात.
आणि म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी या दिवशी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याजवळ जे आहे साधं ते तेल तुम्ही घाला आणि त्यामध्ये चिमूटभर मोहरी टाका. दुहेरी कापराची वात करायची आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूला बाहेर ठेवून द्यायचा आहे. या दिवशी जे आपले पित्र आहेत ते पृथ्वीवरून मृत्यू लोकाकडे जात असतात आणि जाताना त्यांना त्यांच्या वाटेमध्ये कोणताही अंधार येऊ नये म्हणून त्यांना समर्पित असा एक दिवा लावला जातो. आणि हा दिवा जो आहे तो सकाळी सॉरी संध्याकाळी सहा ते साडेनऊ या वेळेमध्ये लावायचा आहे. असा दिवा जर आपण आपल्या पितरांसाठी लावला तर पित्र प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. बघा, जर पित्र तुमच्यावरती नाराज असतील तर तुम्ही कितीही देवदेवतांची पूजा पाठ करा, सेवा करा, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून पितृ आपल्यावरती खुश असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांना हा दिवा प्रज्वलित केला जातो. बघा, काही सेवा ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू लावत असतो आणि ती म्हणजे कोहळा. बघा, शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक कोहळा खरेदी करून आणायचा आहे. त्यानंतर तो कोहळा देवघरासमोर ठेवून त्या कोहळ्याची विधिवत पूजा करायची आहे आणि त्या कोहळ्यावरती कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये हा कोहळा ठेवायचा आहे आणि तो कोहळा आपल्या दर मुख्य दरवाजाच्या वरती बांधायचा आहे. जेव्हा कोहळा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधतो तेव्हा कुठलीच नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा तसेच अव अवलक्ष्मी घरात येत नाही. आपल्या घरामध्ये जर एखादी बाहेरील व्यक्ती आली, तिच्या मनामध्ये निगेटिव्हिटी असेल तर ती निगेटिव्हिटीचा आपल्या घरावरती किंवा आपल्या सदस्यांवरती घरातल्या काहीही परिणाम होत नाही. तर बघा, अशा छोटे छोटे काही जे उपाय आहेत ते शनी अमावस्येला आपल्याला करायचे आहेत. यामुळे आपल्या घराची, पतीची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.